श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 11 वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनिया पारायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगतिया तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरीचे या त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिके माझिया एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरून या करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एकाये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजा दायाद भूसुर धन्य म्हणतिया तेची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे.
गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार.
वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपिया उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करता अनुष्ठान, दोहांसिंह झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाना सुधर्म प्रधानात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनिया सदा प्रेमळ अनुराग चिती वैराग्यशील, लौकिक संज्ञा ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षीया दोघे कुमार लेवविती वस्त्र अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत. श्रवण करिता शिवलीलामृत बोलिती शिवनामावळिया नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती तव प्रधान यास ना आवडे वस्त्रभूषण करती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनिया रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे अलंकारे लेवविती. ते सवेचिया ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुतिया शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी न सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला हा सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचिया भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनामाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता जो वरिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया. जनमेजये सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येच राहविले पराशराशिया पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीसिया दटावुनिया क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रिया तेची पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणुनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनिया घरासी आणिता षोडशोपचारे पूजिती भाव चित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. नावटी वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरिया सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरिया नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी यानिया समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनिया गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरूंनी पाहिले दृष्टीसिया जैसे मित्र आणि शशी तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले या शिवभक्त यांची पूर्व कथा समस्त एक तुज सांगतो. पूर्वी या काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझिया निस्सीम स्वरूप ललिताकृतिया पाहुण्या कंदर्प तन्मय होऊनिया नृत्य करी. जैसा उगवला पूर्व चंद्र तैसे तिजवरिया विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणिया जिच्या सर्वदा विचित्र वसनिया दिव्य सुहास. हिरण्यमय रत्नपर्यक राजस चंद्ररश्मी समप्रकाश अभिनव दिव्याभरणीय संयुक्त अंगी सुगंध विराजित. गो महिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरिया बहुवस दास दासिया अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होतिया कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृत्य डोलवितिया मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येतिया घरा. वेश्या असूनिया पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे.
परमशिवभक्त विख्यात दानशीळ उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी.
अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंद पुरवीत कोटिलिंगे करवीत श्रावणमासी अत्यांदरे. एक भद्रसेना सावध कुकुट मर्कट पाहिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथीची बांधिया प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एकतिया दोघे जण सेवेही महानंद करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करविया कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडत असे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागिराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनिया ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनिया स्वहस्तकी त्यास बैसविलिया रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखिता गेलिया तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची ह्या वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याची निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी पृथ्वीचे मोल हे कंकण. मी ही 32 लक्षणीया पद्मिन 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासिया ते मानिले सेवेची या त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनिया ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनिया वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनिया कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनिया लिंग ठेवी जतन हे. म्हणे लिंगापाशिया माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यांगारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित या मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेसी लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठलिया घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझिया उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सत्वकर. यावरिया पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या.
अति लाघविया उमारंग जो भक्त जन भव भंग उडी घातलिया सवेग ओम नम शिवाय म्हणवूनिया. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लोटविलिया सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाला गजशाला संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदया चळी तैसा प्रकटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयांच्या शिरी निळकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे आहार सर्वांगी वेष्टिले फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनिया अकस्मात महानंदेसिया झेलुनिया धरित हृदय कमळिया परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावुनिया त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धिया कैची तेथे नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. तेथीचे गोड उदक अमृताहुनिया कोटीगुणी जेथे सुरतरूंचिया वने अपारे. सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीचिया धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओस न ता बोलतिया शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. ही कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेना म्हणे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यास पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्ष्मी डोळेस शिवभजनिया लावतील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसिया घाली लोटांगण म्हणे इतकेच मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांग यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परम प्रियकर राजस प्राणांहून आवडे बहुत. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णविया पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येणे मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहुनिया विशेष विशेष कठीण ते गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासिया 12 वर्ष पुण्य झाली असतिया जाणपा.
आजपासून या सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव एकता धरणीसी मूर्छा येऊनिया पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळुनी. अंतःपुरिया सकळ कामिनी आकांत करीती आक्रोश. करुनिया हाहाकार वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायासिया पराशर सावध करोनिया गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जै पंचमहाभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनिया झाले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज या नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनिया विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनिया आणिक थोर नाहिया साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. हा रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतळिया आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनिया अन्य नसेचिया. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेनिया दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचिया देव दर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन त्याहून थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणोनिया वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडूनिया यम किंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिचे कुतर्क वादिया भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यांनी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनिया यमपुरीस महानरकिया पडले सदा. यम सांगे सुताप्रतिया शिवद्वेषिया जे पापमती ते अल्पायुषिया होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणतिया जे त्या लागून आणोनिया नरकी घालावे.
रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी.
रुद्रानुष्ठाने आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना उधारी अयुत रुद्रावर्तनया करी. शिवावरिया अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचा पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरले दृढ चरण सद्गद होऊनिया बोलत.
सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी त्या त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासुनी. तरित्वा आचरत्व करावे पूर्ण. तुझ सवेया जे आहेत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावून आत्ताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यासध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनिया नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनिया उभा करीती. लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोनिया स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषया गर्जिनल्या ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश मृत्युसमये येता धरणीस बार मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसतिया वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारासारखे तो मज घेऊनिया जात असता चौघे पुरुष धावूनिया आले तत्वदा. पंचवदन दशभुज त्यांसी साम्यता. कमळ भवांडिया दुजी नसे ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्म अंगिया व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनिया मज सोडविलिया तोडूनिया बंधन या काळ पुरुषापासिया धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासिया घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणिया गडबडा लोळे शिवनाम गजत तये वेळे. देवसुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुख्यद्वयाची महासुस्वर मृदंगवाद्ये गजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगिया कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकतिया भेरी नाद न माये नभोधरी. असो भद्रसेन यावरिया विधियुक्त होम करीत असे. षडशन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनिया अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडया तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकलिया मात धनभार झाला बहुत म्हणोनिया सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशीक्षेत्रावरिया स्वरधुनी ती श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग रचिले की निर्देवासिया सापडे चिंतामणी. क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनिया तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन. अवतानपादी कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्याचिया त्रिभुवनिया जाण वैद्य तो का सर्वार्थे. जो चतुष्षष्टिकळा प्रवीण निर्मळ.
ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी.
अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनिया तेच क्षणी कुंडातुनिया मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनिया धरती चरण. ब्रह्मानंदे उचंबळले दिव्यगंध दिव्य सुमनिया षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनिया गमन तुझे सर्व काही देखिले की सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचिया चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्ररक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसिया पुसू लागला शिवदूत एक ते. तू कुणाचे आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्र महिमा तुज ठावका असता शिवमर्यादा उल्लंघुनिया तत्वता कैसा आणिता होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहलिया वाचून तो 12 वर्षी मृत्युचिन्ह घडांतर थोर होते. हे महत्पुण्य निरसुनिया सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वअपराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनिया वृत्तांत कर जोडुनिया स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरिया घातलिया लोळणी. आणिक सहस्र रुद्र करोनिया महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेचिया झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरतिया बहुत. असो यावरिया ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधेया अंती वंदोनिया नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पढता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण युरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत तत्वदा भस्म होतिया स्मरण करिता हा अध्याय त्रिकाल वाचिता गडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासिया राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनिया त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोकिया वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करोनिया राहिले. शेवटी शिवपदासिया पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्राक्षानुष्ठान त्यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वदा. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे. ते त्याजावे या शिवभावे तेवी सुशीळ हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसतिया त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे या निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे या पुण्य त्यांचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळ कंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड 11 अध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु संपूर्णम. ओम नमः शिवाय.